raj thackeray यांनी लाडकी बहीण योजनेवर केलेल्या टीकेसंदर्भातील लाडकी बहीण योजनेवरती मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी जोरदार टीका केलेली आहे. फुकट पैसे वाटण्याच्या योजनेमुळे राज्य खड्ड्यात जाईल अशा प्रकारचं वक्तव्य अमरावतीमध्ये पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा करताना raj thackeray यांनी केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता दिल्यानंतर जानेवारीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना पगार द्यायला देखील सरकारच्या तिजोरीत पैसे राहणार नाहीत अशा प्रकारची टीका raj thackeray यांनी केलेली आहे. अशा फुकट्या योजनांमुळे राज्य दिवाळखोरीत जाईल अशा प्रकारचा निशाणा हा raj thackeray यांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आता सरकारवर साधलेला आहे. या संदर्भात raj thackeray काय म्हणाले आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. समाजातील कोणालाही फुकट काही नको आहे अशा प्रकारचं वक्तव्य raj thackeray यांनी केलेलं आहे. सत्ताधाऱ्यांच्या स्वार्थासाठी योजना तयार केल्या जात असतील तर राज्यावर त्याचा परिणाम होईल असं देखील raj thackeray म्हणतायत. राज्य खड्ड्यात जाईल आणि राज्याची दिवाळखोरी निघेल असं देखील raj thackeray यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये म्हटलेलं आहे. योजनेच्या ऑक्टोबरचा हप्ता दिल्यानंतर जानेवारीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार द्यायला देखील पैसे उरणार नाहीत अशा प्रकारची टीका raj thackeray यांनी केलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी भाजपचे नेते प्रवीण दरेकर आपल्यासोबत आहेत. प्रवीण दरेकरजी, महायुतीचे मित्र असणारे राज ठाकरेच आता लाडकी बहीण योजनेवरती टीका करतायत. ते म्हणतायत अशा फुकट्या योजनांमुळे राज्य खड्ड्यात जाईल. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
वाटतं अशा प्रकारे राज्य खड्ड्यात जात नाही. एखादी जेव्हा योजना येते त्यावेळेला त्या संदर्भात वित्त विभाग आपली आर्थिक परिस्थिती आणि आपला आवाका त्या ठिकाणी तपासत असतं आणि त्याच्यामुळे आपलं राज्य सक्षम आहे, पैसे उभारण्याची क्षमता आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अशी आर्थिक चणचण येईल असं मला वाटत नाही. आणि सरकार हे काही प्रॉफिट मेकिंग इन्स्टिट्यूशन नाही आहे. जर माझ्या महिलांच्या सबलीकरणासाठी त्या ठिकाणी पैसे लागतील तर त्या ठिकाणी सरकारची नैतिक जबाबदारी आहे, मायबाप सरकार म्हणून त्यांचं कर्तव्य आहे आणि मला वाटतं तेच कर्तव्य पार पाडताना या ठिकाणी सरकार दिसतंय.
हम्म
आणि मला वाटतं त्याच्यामुळे लाडक्या बहिणींना दिलेल्या योजनेच्या बाबतीत कोणी राजकीय भूमिका घेऊ नये.
हम्म हम्म
उलट त्या महिला आर्थिक सक्षम कशा होतील, त्यांना आणखी बॅकअप देऊन उद्योगधंद्यात उभ्या कशा राहतील आणि अर्थव्यवस्थेला त्यांचा हातभार कसा लागेल याचा विचार मला वाटतं करण्याची आवश्यकता आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे टीका टिप्पण्या न करता माझ्या या भगिनींच्या मागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि आपलं राज्य आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं पाहिजे.
दरेकरजी, मात्र मुद्दा इथे येतो, विरोधक जेव्हा टीका करतात त्यावेळेला राजकारण करतात असे आरोप तुम्ही करताय, मात्र आता raj thackeray हेच आरोप करतायत ज्या राज ठाकरेंनी अनेक मुद्द्यांवरती महायुती सरकारला पाठिंबा दिलेला आहे. लोकसभेमध्ये मोदींना देखील raj thackeray यांनी पाठिंबा दिलेला होता आणि आता तेच raj thackeray वेगळी भूमिका घेत आहेत लाडकी बहीण योजनेवरून.
प्रत्येक पक्षाची, प्रत्येक नेत्याची भूमिका असू शकते, ही raj thackeray साहेबांची भूमिका आहे.
हम्म.
परंतु माझं म्हणणं, आमची भूमिका एक आहे, महिलांच्या सबलीकरणासाठी आणलेली योजना योग्य आहे, ती आणखी सक्षम केली पाहिजे. कुठल्याही प्रकारचा राज्याच्या आर्थिक व्यवस्थेवर परिणाम होणार नाही.
नक्कीच दरेकरजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. यानंतर शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्या मनीषा कायंदे आपल्यासोबत आहेत. मनीषाजी, लाडकी बहीण योजना राज्य सरकारनं आणलेली आहे आणि आता राज ठाकरेंनी पहिल्यांदाच त्यावरती टीका केली आहे. raj thackeray म्हणतायत अशा योजनांमुळे राज्यात आर्थिक आणीबाणी निर्माण होईल, राज्याच्या तिजोरीत खडखडाट निर्माण होईल.
मला वाटतं ही लाडकी बहीण योजना आल्यापासून प्रत्येक जण कोणी टीका करतंय, कोणी कोर्टात जातंय, पण महिला वर्ग खुश आहे, महिला आनंदात आहेत. त्या म्हणजे त्यांना हे जे दीड हजार, काहींनी म्हटलं ही मदत कमी आहे, परंतु महिला वर्ग त्या दीड हजार हे किती महत्व आहे त्यांना, हे त्यांनी वेळोवेळी अनेक व्हिडिओज मधनं आपण पाहतोय.
हम्म.
मला कळत नाही की या लाडक्या बहीण योजनेवरून इतकी काही जण प्रशंसा करतायत, काही जण टीका करतायत, परंतु असं आहे की सरकारने, मुख्यमंत्र्यांनी योजना आणलेली आहे आणि आमच्या भगिनी खुश आहेत, आम्हाला याच्यातच समाधान आहे.
हम्म.
एखाद्या गरजवंत महिलेच्या घरा घर चालत असेल त्या दीड हजारात तिला काही मदत होत असेल तिच्या संसाराला, तिच्या उद्योगधंद्याला. आपण पाहिलं की एका काही महिलांनी वेगवेगळे छोटे छोटे उद्योग चालू केलेत, त्याच्यात त्यांनी दुप्पट पैसे केले आहेत, एका महिन्यातच दुप्पट तिप्पट पैसे केलेले आहेत.
हम्म.
मला असं वाटतं की हे जास्ती महत्वाचं आहे आणि हे प्रत्येकाचं मत असू शकतं.
हम्म.
काही जण कोर्टातही गेले, तिकडे कोर्टातही त्या कोर्टानेही त्यांची याचिका फेटाळली, यातच सगळं काही आलं.
हम्म. नक्कीच धन्यवाद मनीषा कायंदेजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. आत्ताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. raj thackeray यांनी सरकारच्या लाडकी बहीण योजनेवरती टीका केलेली आहे. अशा प्रकारच्या फुकट्या योजनांमुळे राज्य खड्ड्यात जाईल, राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट निर्माण होईल, अशा प्रकारची टीका ही raj thackeray यांनी केलेली आहे. raj thackeray सध्या विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत, अमरावती जिल्ह्यामध्ये होते आणि अमरावतीमध्ये पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना raj thackeray यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.